धुळे महापालिकेतील सत्तेचे चित्र आता पूर्णपणे स्पष्ट झाले आहे. भाजपाने महापौर आणि उपमहापौर पदासाठी आपले उमेदवार अधिकृतपणे जाहीर केले आहेत. महापौरपदी मायादेवी महादेव परदेशी तर उपमहापौरपदी ज्योत्स्ना प्रफुल्ल पाटील यांना संधी देण्यात आली आहे. भाजपाच्या बैठकीत या दोन्ही नावांवर शिक्कामोर्तब झाल्यानंतर आज सकाळी महापालिकेत दोघींनी आपले अर्ज दाखल केले. महापालिकेतील चौऱ्याहत्तर जागांपैकी भाजपाकडे तब्बल पन्नास जागा असल्याने या दोघींची निवड निश्चित मानली जात आहे. महापौर पदासाठी सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झाल्यानंतर भाजपातील अनेक नगरसेविका इच्छुक होत्या. मात्र पक्ष नेतृत्वाने योग्य चेहऱ्याला संधी देत अखेर मायादेवी परदेशी आणि ज्योत्स्ना पाटील यांच्या नावावर अंतिम निर्णय घेतला. प्रदेश नेतृत्वाच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत भाजपाची एकजूटही स्पष्टपणे पाहायला मिळाली. महापौर निवडीसाठी येत्या सहा तारखेला जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होणार असून त्यानंतर औपचारिक घोषणा केली जाणार आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने महापौर, उपमहापौर यांचं अर्ज भरण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आदरणीय मायादेवी परदेशी यांचं महापौरपदासाठी आणि ज्योत्स्ना प्रफुल्ल पाटील यांचं उपमहापौरपदासाठी या ठिकाणी मी अर्ज भरण्यासाठी आलेलो आहे. आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण, उत्तर महाराष्ट्राचे आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आमचे नेते या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर आणि सर्वच पदाधिकारी, नगरसेवक यांच्या समवेत आम्ही या ठिकाणी महापौर, उपमहापौर पदाचा फॉर्म भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी पन्नास नगरसेवक जर बहुमताने आम्ही निवडून आलेलो आहोत. भारतीय जनता पार्टी एक शिस्तबद्ध पक्ष आहे. प्रदेश अध्यक्षांचा आदेश तो आमच्याला ऑलरेडी येऊन गेलेला आहे. त्या हिशोबाने विजय शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचाच होईल. त्यांना आजच शुभेच्छा देतो. शिवसेना आणि फारुख शाह या दोघांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचा विरोधी पक्षनेता तर बसून दाखवावा, बाकी महापौरचं तर लई लांब.
त्यांनी असंही म्हटलेलं आहे की एम I am पक्ष अर्ज भरत नव्हता, मात्र तुमच्या सांगण्यावरून आता एम I am पक्षाने अर्ज विक घेतलेला आहे आणि ते.
मग माझ्या सांगण्यावरनं फारुख शाहने आणि शिवसेनेने माघारी घ्या. जर माझं एवढं चालत असेल, जर मी एवढा पॉवरफुल नेता असेल या शहराचा, तर कदाचित त्यांनी माझं हे पण ऐकलं पाहिजे.
धुळे शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या रखडलेल्या कामाविरोधात आज सकल मराठा समाज आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. आग्रा रोडवरील मनोहर टॉकीज परिसरातील शिवस्मारकाचे काम गेल्या अनेक दिवसांपासून बंद असल्याने सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देण्यात आली. यावेळी शिवप्रेमींनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी करत संपूर्ण परिसर दणाणून सोडला. स्मारकाचे काम तातडीने सुरू करा अशा मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका आयुक्तांना सादर करण्यात आले. एकोणावीस फेब्रुवारी रोजी साजरी होणाऱ्या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर जुन्या स्मारकाची स्वच्छता करून योग्य व्यवस्था करण्याची मागणी यावेळी शिवभक्तांनी केली. शहरात मोठमोठी बांधकामे होत असताना महाराजांच्या स्मारकाच्या कामात राजकीय अडथळे आणले जात असल्याचा आरोपही आंदोलकांनी केला. येत्या आठ दिवसात नवीन स्मारकाच्या कामाला सुरुवात न झाल्यास सकल मराठा समाज आणि शिवप्रेमींच्या वतीने भव्य ठिय्या आंदोलन छेडण्याचा इशारा प्रशासनाला देण्यात आला आहे.
त्यांच्या राजकारण्यांनी त्यांच्या राजकारणासाठी मेहरबान न्यायालयातून तिथून स्टे ऑर्डर आणलेला आहे, पण शासन या संदर्भात कोणताही पाठपुरावा करताना दिसून येत नाही आहे. या शिव शिवभक्तांच्या भावना लक्षात घेऊन त्यांनी तात्काळ शासनाने या संदर्भात मार्ग काढून छत्रपती शिवरायांचे स्मारक जास्तीत जास्त लवकर कसे होता येईल यासाठी प्रयत्न करून मेहरबान न्यायालयात पाठपुरावा करून त्याची अंमलबजावणी करायची आहे. आम्ही ते स्मारक होईल तेव्हा होईल, पण आज जे जुनं स्मारक आहे, शिवरायांचा अर्धकृती पुतळा आहे, त्या पुतळ्याची इतकी वाईट दुर्दशा झालेली आहे. ते धूळ, माती, सेंटरिंगच्या पाट्या, खिळे, हातोडे असे तिथं साहित्य पडलेले आहे. ते एकोणावीस फेब्रुवारीच्या आत तिथे संपूर्ण दुरुस्ती करून, तिथे साफसफाई करून व तिथे स्ट्रक्चर व्यवस्थित असं उभं करून तिथे शिवभक्तांना तिथे अभिवादन करण्यासाठी एकोणीस फेब्रुवारीला ते उघडं करून द्यावं, यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तरी शासनाने आमच्या भावना समजून घेऊन शिवप्रेमींच्या त्यात आम्हाला लवकरात लवकर तिथे दुरुस्ती करून तिथं भव्य असं शिवजन्मोत्सव साजरा करण्यासाठी स्टेज मंडप उभारून देण्यात यावे अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
स्वराज वॉशिंग सेंटर, धुळे शहरात प्रथमच T D S P H maintain, R O पाण्याने व सहा एम एम विस्कोसिटी शॅम्पूने एकदा आपली स्वप्नातली कार वॉशिंग करून बघा. स्वराज वॉशिंग सेंटर सदैव आपल्या सेवेत, चौदा तास उपलब्ध. सहा फुटापर्यंत गाडी लिफ्टिंगची व्यवस्था, फोम वॉशिंग, प्रशिक्षित staff, waiting room, WiFi free, pickup and drop service उपलब्ध. आपल्या कारचे संपूर्ण इंटेरियर वॉशिंग केले जाईल. एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गोंदूर विमानतळ रोड, मनोरंजन हॉटेलजवळ, छत्रपती नगर शेजारी, वाडीभोकर. संपर्क शहाऐंशी पंचवीस सत्त्याण्णव शून्य नऊ अठ्ठेचाळीस.